नमस्कार, Dipsan's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पालक पनीर करणार आहोत, ढाबा स्टाईल पालक पनीर. त्यासाठी मी इथे दोन पालकाच्या जुड्या स्वच्छ निवडून धुवून घेतल्या आहेत आणि या भाजीला आपण स्वच्छ धुवून निवडून दोन ग्लास पाणी टाकून शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे फोडणीसाठी घेतले आहे दोन लहान आकाराचे टोमॅटो घेतले आहेत आणि दोन कांदे घेतले आहेत लांबट आकारामध्ये कट करून. त्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, आलं लसूणची पेस्ट, एव्हरेस्टचा मसाला, लाल तिखट, काही खडे गरम मसाले घेतले आहेत. त्यानंतर हळद आणि एव हा जो आहे तो मॅगी मसाला घेतला आहे. इथे आपण पाहू शकता आपली भाजी जी आहे ती छान शिजली आहे आणि आता यातलं जे पाणी आहे ते पाणी काढून घेणार आहोत आपण पूर्ण. आणि भाजी जी थंड झाल्यानंतर पालकाची बारीक अशी प्युरी करून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकता मी बा पालकाची जी आहे बारीक अशी प्युरी करून घेतली आहे. आणि इथे कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवले आहे आणि आपण जे कांदे कट करून घेतले होते दोन, ते कांदे आता यामध्ये ॲड करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम जी आहे ती थोडी हाय करून कांदे आपण फ्राय करून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकता कांदा जो आहे लवकर फ्राय होण्यासाठी त्यामध्ये मी मीठ ॲड करणार आहे. मीठ जे आहे ते आपण चवीनुसार जे आहे ते घेऊ शकता. इथे आपण पाहू शकता आपला कांदा जो आहे तो छान फ्राय होतोय. आणि इथे जे पनीरचे तुकडे आहेत, मी एक वाटी पनीर घेतलं आहे बारीक आकारामध्ये कट करून. तुम्हाला जर पनीर जर तळून आवडत असेल फ्राय करून तर तुम्ही तसंही घेऊ शकता, पण मला आवडत नाही फ्राय केलेलं पनीर, त्यामुळे मी असंच घेणार आहे. इथे आपण पाहू शकता आपला कांदा जो आहे छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो जे कट करून घेतले होते दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो, ते आता टोमॅटो यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता हे टोमॅटो जे आहेत ते चांगले मऊसूत होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आणि यामध्ये आता आपण जे मसाले घेतले होते, आलं लसूणची पेस्ट, काही खडे गरम मसाले, खडे गरम मसाल्यामध्ये मी थोडासा शहाजिरा, दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन काळी मिरे घेतलेले आहेत. आणि इथे जे हळद, एव्हरेस्टचा मसाला, लाल तिखट आणि हा जो मॅगी मसाला घेतला आहे, हे मसाले आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
हे मसाले छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि यावर झाकण ठेवून पाच मिनिटं मंद आचेवर ठेवणार आहोत. इथे आपण पाहू शकता आपले मसाले जे आहे छान तेल सुटलं आहे मसाल्यांना. छान तेल सुटलं म्हणजे मसाले छान शिजतात आणि भाजीलाही छान चव येते. त्याच्यामुळे लगेचच भाजीमध्ये कधीही पाणी नाही टाकायचं, थोडे मसाले जे आहे ते थोडं शिजू द्यायचं. आता यामध्ये आपण जी पालकाची प्युरी केली होती ती यामध्ये ॲड करून घेणार आहोत. आता ही सुद्धा व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवून पुन्हा एकदा आपण गॅसची फ्लेम लो ठेवून वस मस्त असे यामध्ये मसाले जे आहेत ते मिक्स होतील यासाठी गॅसची फ्लेम लो ठेवून झाकण ठेवणार आहोत. त्याला इथे आपण आता झाकण काढून घेऊ. इथे आपण पाहू शकता किती छान तेल असं सुटलं आहे. आता यामध्ये आपण जे पनीरचे तुकडे करून घेतले होते बारीक ते सुद्धा यामध्ये ॲड करून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. भाजीचा छान असा सुगंध सुटला आहे. जेवढं तुम्ही तेल सुटेपर्यंत भाजीला असं कमी गॅसवर ठेवणार आहोत मंद आचेवर, तेवढी भाजी जी आहे ती चविष्ट होणार आहे खाण्यासाठी. आता यामध्ये जर तुम्हाला अशीच ठेवायची असेल घट्टच भाजी तरीही चालेल, खाण्यासाठी छान लागते. जर तुम्हाला जर याची क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही पाणी जे आहे यामध्ये थोडं गरम पाणी, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी जे आहे तर ते ॲड करू शकता. आता हे पनीर जे आपण ॲड केलं होतं यामध्ये थोड्या वेळ यावर पुन्हा एकदा झाकण ठेवणार आहोत. तुम्हाला जर तळून आवडत असेल पनीर तुम्ही तळूनसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. इथे आपण पाहू शकता आता तेल जे आहे ते छान सुटलं आहे. पनीर टाकल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो ठेवून ठेवलं होतं, झाकण ठेवलं होतं. आता त्यानंतर यामध्ये जे आहे ते आपण पाणी जे आहे ते थोडं पाणी ॲड करणार आहोत. आपण जी पालकाची प्युरी केली होती भांड्यामध्ये त्यामध्येच मी थोडंसं पाणी घेतलं आहे. आता ते पाणी जे आहे ते तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे जे आहे ते मी छान उकळी येईपर्यंत यावर झाकण ठेवणार आहे आणि आपली भाजी जी आहे ती रेडी झाली आहे. आता यावर वरती गार्निशिंगसाठी मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे.
बरं ठीक आहे, आपण आपण नंतर बोलूया विषय.
चल आता जायची वेळ झाली आणि तू मोठी आहेस ना, तू समजून घे ना.
व्यवस्थित मिक्स करून यावर झाकण ठेवायचं उकळी येईपर्यंत. गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवून. इथे आपण पाहू शकता भाजीला जे आहे छान उकळी आली आहे आणि आता आपली भाजी जी आहे ती रेडी झाली आहे. छान असा भाजीचा असा छान असा सुगंध सुटला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लक नक्की जे आहे तर व्हिडिओ लाईक, कमेंट, सबस्क्राईब करून शेअर करा. ही गरमागरम भाजी जी आहे आपण भाताबरोबर, भाकरीबरोबर सर्व करू शकतो. Thank you.